वाचन उपक्रम गोष्ट क्रमांक 20. गोष्टीचे नाव आहे
मजा आली. तोसिया आणि मिलीला एक झाड खूप आवडत होते. त्या दोघी रोज त्या झाडाजवळ खेळायला जायच्या. झाडावर एक चिमणी आणि अळी राहत होती. त्यांना झाडावर खूप मजा वाटायची. एकदा जोराचा वारा आला. झाड कधी डावीकडे तर कधी उजवीकडे डोलत होते. अळी आणि चिमणीचे घरही डोलू लागले. अळी सुद्धा झाडाबरोबर डोलत होती. चिमणी तिच्या घरट्यातून बाहेर आली. झाड खूपच जोराने डावीकडे उजवीकडे डोलत होते. अळीला मजा वाटत होती. चिमणी झाडाच्या भोवती गिरट्या घालत होती. थोड्या वेळात वारा थांबला. चिमणीला घरट्यात गेल्यानंतर जरा बरे वाटले. तोसिया आणि मिली पुन्हा खेळू लागले.